किनगाव बुद्रुक ग्रामपंचायतच्या सभागृहात प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेची जिल्हास्तरीय बैठक पार पडली. या बैठकीमध्ये दिव्यांग बांधवांच्या विविध अडीअडचणी आणि समस्या यावर चर्चा करण्यात आली. तसेच त्यांच्या विविध अडीअडचणी या जाणून घेण्यात आल्या. तर या बैठकीमध्ये प्रहार क्रांती संघटना yawal तालुका अध्यक्ष हरिभाऊ विजय पाटील यांनी केलेल्या कार्याबद्दल त्यांना सन्मानित देखील करण्यात आले. किनगाव बुद्रुक या ग्रामपंचायतच्या सभागृहामध्ये प्रहार दिव्यांग क्रांती संघटना जिल्हा कार्यकारिणीची बैठक बोलवण्यात आली होती. या बैठकीमध्ये दिव्यांग बांधव, दुर्बल घटक, विधवा, परित्यक्ता तसेच संघटनेतील विविध पदाधिकारी कार्यकर्त्यांना येणाऱ्या अडीअडचणी या जाणून घेण्यात आल्या. तसेच शासनाकडे कशा पद्धतीने दिव्यांग संघटनेचे काम आणि त्यांच्या विविध मागण्यांसंदर्भात पाठपुरावा सुरू आहे याची माहिती जिल्हा सल्लागार शरददादा बारजिभे यांनी या बैठकीत दिली. या बैठकीमध्ये जिल्हा सल्लागार शरददादा बारजिभे यांच्या हस्ते yawal तालुका प्रहार क्रांती संघटनेचे तालुकाध्यक्ष हरिभाऊ विजय पाटील यांनी केलेल्या कार्याचा सन्मान करीत त्यांना सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आले. या कार्यक्रमामध्ये kingaon बुद्रुक सरपंच स्नेहलताई चौधरी, ग्रामविस्तार अधिकारी प्रदीप धनगर, चाळीसगाव महिला तालुका अध्यक्ष रत्नप्रभा प्रल्हाद पाटील, yawal तालुका महिला अध्यक्ष सरलाताई तायडे, अरुणदादा ठाकूर, सुमित्रा अमृत बारी, उन्मेष विक्रम अडकमोलसह मान्यवरांची उपस्थिती होती. मोठ्या उत्साहात प्रहार क्रांती दिव्यांग संघटनेची ही बैठक पार पडली.
माजी राज्यमंत्री व आपल्या उत्तर महाराष्ट्राचे संपर्क प्रमुख रामदास भाई खोत साहेब व आपल्या चंद्रभानजी गांगुर्डे उत्तर महाराष्ट्र प्रमुख आणि आपल्या जळगाव जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते व आपला प्रहार संघटनेचे ज्येष्ठ नेते श्री शरददादा बारजिभे साहेब जिल्हा सल्लागार, मी yawal तालुका अध्यक्ष हरिभाऊ पाटील, आमच्या महिला तालुका अध्यक्ष सरलाताई तायडे व चाळीसगाव तालुका अध्यक्ष रत्नाताई पाटील या मीटिंगसाठी आलेले आहे, आपलं मार्गदर्शन करण्यासाठी आलेले आहे. आपल्या ज्या काही समस्या असतील दिव्यांग बांधवांच्या, त्या सोडवण्यासाठी मार्गदर्शन देण्यासाठी आपण हे वरिष्ठ लोक बोलवलेले आहे. व kingaon बुद्रुक सर, ताईचं नाव माहित नाही.
स्नेहलताई चौधरी,
किनगाव बुजुर्ग सरपंच स्नेहलताई चौधरी आणि आपले ग्रामपंचायतचे ग्रामसेवक भाऊसाहेब धनगर भाऊ, गाव अधिकारी प्रदीप धनगर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आता आपण ही मीटिंग आयोजित केलेली आहे.
ग्रामपंचायत अधिकारी प्रदीप धनगर, ग्रामपंचायत अधिकारी प्रदीप धनगर.
बाकी आपले जे सरपंच होते ते आपला खुर्दचे ते आता आलेले नाही आहे. आपण आता आपल्या मीटिंगला सुरुवात करू आणि ज्या काही आपल्याला GRनुसार जी माहिती आहे ते मी तुम्हाला सर्वांना माहिती सांगतो. आता पहिले आपण आपला सत्काराचा कार्यक्रम घेऊ.
कुल योजना 200 फूट स्क्वेअर जागा मिळण्याबाबत दिव्यांगांना 5% घरपट्टी प्लस 5% निधी वाटपाबाबत चर्चा. दिव्यांगांना पीक भांडवल कर्ज वाटपाबाबत चर्चा. 15वा वित्त आयोगातून दिव्यांगांना साहित्य वाटपाबाबत चर्चा. दिव्यांगांना गाडे
गाडी
दिव्यांगांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी एक बैठक रूम घेणे, गाव तेथे शाखा ओपनसाठी जागा. एवढ्या विषयावर चर्चा होणार आहे आज. ज्यांच्या काही अडचणी असतील त्यांनी त्या मीटिंगमध्ये मांडाव्या ही मी विनंती.
भाऊसाहेब, आमचं आता फक्त तुम्हाला एक असं विनंती, हातजोड विनंती आहे की बुवा आमच्या ज्या दिव्यांगांना आतापर्यंत ज्या काही ग्रामपंचायतकडून ज्या शासनाच्या GRनुसार ज्या काही योजना राबवल्या गेल्या नाही बुवा आणि आतापर्यंत भेटल्या नाही, त्याच्याबद्दल आमच्या अडचणी आहे. त्यासाठी आम्ही ताईंना वारंवार हे करत होतो आणि ताई आम्हाला वारंवार कंप्लीट करत होते. शरददादासुद्धा आम्हाला म्हणजे मागे बघ की तुम्ही मीटिंग लावा, मीटिंग लावा. त्यासाठी आम्ही आता पूर्ण तालुक्याची मीटिंग म्हटलं होता किनगावला घेऊन टाकू बुवा.
किनगावला घेऊन टाका.
या हिशोबाने आम्ही आता किनगावला मीटिंग लावली.
ते yawalला असते नाही, मुद्दाम आता kingaon.
हां, तर kingaon, हां, तर किनगावमध्ये बुवा आमच्या दिव्यांग बांधवांना हे ज्या ताईंनी ज्या समस्या मांडल्या याच्यातील एकही समस्या त्यांना मिळत नाही, म्हणून तुमच्याकडे आता विनंतीपूर्वक आम्ही बुवा काय त्याचं सांगा बुवा थोडंसं आम्हाला काय अडचण आहे बुवा.
नाही, इथं प्रेमाशी चांगला आहे आपला. तो 2018मध्ये GR आहे ना आपला, 16चा आहे.
16चा.
तर तुमच्या दिव्यांग बंधूचं सगळ्यांचं स्वागत माझ्या kingaon ग्रामपंचायत बुद्रुक ग्रामपंचायतीमध्ये. आपले जे अध्यक्ष आलेले आहेत शरद दादा, प्रभाताई, आमच्या ताई स्नेहलताई, सगळ्यांचं तुमचं ह्या मीटिंगमध्ये माझ्या ग्रामपंचायत प्रशासनाच्या वतीने तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि खरं म्हणजे अपंगाची क्यू म्हणजे माझ्या घरात मी एक दोन अपंग आहे, मला अपंगाची खूप सहानुभूती आहे. तर विषय असा आहे की हा जो GR आलेला आहे 2018मध्ये तो तुटपुंजा आलेला आहे. म्हणजे त्यांनी काय केलं, फक्त घरपट्टीमध्ये 50% सूट एवढाच GR दिलेला आहे.
बरं, घरपट्टी,
बाकी त्या सार्वजनिक योजना, सामुदायिक योजना, हा ना, घरपट्टीमध्ये 50%
5% निधीचा आहे.
हां,
सूट.
5% निधी.
घरपट्टीमध्ये 50.
घरपट्टीमध्ये शरददादा, घरपट्टीच्या अमाऊंटमध्ये 50% सूट आणि तो जो खर्च पडतो तो 5% निधीमध्ये आम्ही खर्च करतो. म्हणजे समजा एखाद्याला 5,000 रुपये घरपट्टी असेल तर आम्ही त्याला 2,500 रुपये सूट देतो आणि तो 2,500 रुपये कुठे पोस्ट करतो आम्ही? ते 5% निधीमध्ये आपण त्याच्यावर खर्च करतो. म्हणजे 5% आणि 50%मध्ये बी घोळ आहे. म्हणजे ॲक्च्युली आम्ही घरपट्टीमध्ये 50% सूट करतो, पण तो खर्च करताना आम्ही 5% अपंग निधीमध्ये खर्च करतो. आलं का शरद दादा लक्षात? तो विषय असा आहे, तर त्याच्यामध्ये घरपट्टीसाठी 100% निधी आम्ही खर्च करतो. जेवढे बी समजा आता kingaon बुद्रुक ग्रामपंचायत आहे, त्या ग्रामपंचायतीमध्ये समजा 50 लोक अपंग आहेत, तर 50 लोक आमच्याकडे येतच नाही घरपट्टी भरायला. त्यांनी जर घरपट्टी भरायला आलं तर आम्ही 50% द्यायला तयारच आहेत. समजा या ताईंकडे माझे 5,000 रुपये गेले, त्यांना 2,500 रुपये सूट द्यायची,
तुम्ही सर्व लोक व्यवस्थित ऐका. आता
मग ते केव्हा देऊ शकतो मी 2,500? जर तुम्ही उरलेले 2,500 रुपये माझ्याकडे आणाल तरच मी देऊ शकतो.
सर, त्यांना तर कधी माहितीच नसतं तर ते काय येतील बुवा?
हा,
यांना तर कधी कामाला त्यांच्या माहितीच नसेल तर ते येतील कसं? तुम्ही ऐका, शांत ऐका, बोलू नका.
तुम्हाला वेळ दिला जाईल सर्वांना, पहिले ऐकून घ्या.
बोलू नका सर, वेळ दिला जाईल.
फक्त एकच आहे, आमच्या ज्या योजना आहेत शासनाच्या तिथून तुमच्यापर्यंत पोहोचलेल्या नाहीत, हे पण एक दुःख आहे.
गोंधळ होतो मग तसा ना.
आमच्या ज्या योजना आहेत अपंगांसाठीच्या या तुमच्यापर्यंत पोहोचलेल्या नाहीत, आम नागरिकांपर्यंत पोहोचलेल्या नाहीत. आम्ही जाहीर दौंडी देतो, पण ती जाहीर दौंडी सगळ्यांपर्यंत पोहोचत नाही, त्याच्यामुळे ते बाकीचे लोक अननोन राहून जातात, बाकीच्या लोकांचं अज्ञान आहे.
बोलू नका.
आता राहिला आजच्या मिटिंगचा मूळ उद्देश, आपल्याला बीज भांडवल तयार करायचं. बीज भांडवल शासनाकडनं मिळणार आहे, तर त्याच्यासाठी तुम्ही पाठपुरावा केला पाहिजे, अर्ज फाटे केले पाहिजे, तुम्हाला बीज भांडवल मिळणार आहे. अपंगासाठी निधी राखीव ठेवलेला आहे. 15वा वित्त आयोगमध्ये आमच्याकडे जवळजवळ 40 ते 50 लाख रुपये मिळतात मग आम्हाला. त्यासाठी तुमच्या 5% राखीव निधी ठेवण्यासाठी तुम्ही स्टँडिंग कमिटीला पाठपुरावा करत नाही. ही जी आमची स्टँडिंग कमिटी असते, आता या गावात 17 लोकांची कमिटी, त्यांना तुम्ही सांगतच नाही की बा आमच्यासाठी निधी राखीव ठेवा.
निधी राखीव
आता ते काय करतात, त्यांच्या प्लॅनिंगनुसार गटर, पेवर ब्लॉक, रस्ते, इतर कामं घेऊन मोकळे होऊन जातात.
कामं करतात.
बरं, अपंगासाठी काय हा प्रश्न तुम्ही ग्रामसभेत म्हणा, मासिक सभेत म्हणा, तुम्ही विचारतच नाही.
हा बरं,
आता अपंगांना काय आहे, तुम्ही तुमची डेअरिंग नाही करत. तुम्ही तुमची डेअरिंग करा आणि विचारा ग्रामसभेला म्हणा किंवा त्या बॉडीला की बुवा तुम्ही 5% अपंगांसाठी काय निधी ठेवला आहे आमच्यासाठी, हा प्रश्न तुम्ही विचारत नाही. म्हणून ते आम्ही काय करतो, आमच्या बॉडीने जे सांगितलं त्याच्यानुसार आम्ही आमचं कामाचं नियोजन आम्ही आमचं नियोजन करतो.
वाटप करून टाकलं.
आता मी बी सचिव आहे, मलाही माझ्या मर्यादा आहे.
बरोबर.
मला स्नेहलताईंनी सांगितलं, सरपंच ताईंनी, की भाऊसाहेब हा पैसा इकडे खर्च करायचा आहे. मी ताईंना विरोध नाही करू शकत,
नाही,
नाही नाही नाही
कारण मला बी मर्यादा आहे.
सगळं सांभाळा.
तसं तुम्ही त्यांना प्रश्न विचारा की बा आमचा निधी का खर्च केला नाही किंवा आमचा निधी का काय तरतूद करून ठेवली?
पहिला मुद्दा म्हणजे दिव्यांग सक्षम राहत नाही त्यांना.
सक्षम नाही ना.
हा, त्यांना पूर्ण माहिती राहत नाही.
आपला दिव्यांग
त्याच्यामुळे तो येथपर्यंत पोहोचत
त्याच्यासाठी ती मीटिंग
हा.
नाही त्यांना
तेवढ्याकरता मीटिंग.
आता
त्यांना माहिती होण्यासाठीच मीटिंग ठेवली.
शरद दादाच्या वतीने, तुमच्या वतीने, यांच्या वतीने, या ताईंच्या वतीने, रेखाताईंच्या वतीने तुम्ही यांना थोडं जागृत करा. आता ही एक मिटिंग आता मागच्या 3-4 वर्षापासून या कार्यरत आहात. आता यांची पहिली मिटिंग आहे आज.
भाऊसाहेबांनी आम्ही वारंवार फोन बी केले. आता प्रशांत दादांना आम्ही 4 वेळेस फोन केला, 4 वेळेस.
ओके ओके, काय हरकत नाही.
आणि मागील सरपंचाला सुद्धा मी वारंवार फोन करत आलाय.
हां.
ताईंचा ज्या टायमाला मला फोन आलाय त्या टायमाला आता कसं तर याच्या वेळेस मग 2-3 सरपंच बदलले.
कधी कधी काय होतं दादा, आमच्याकडे बी वेळेचा अभाव असतो.
नाही सर,
आता आज आमच्या मिटिंगमध्ये तुमची मिटिंग अटेंड केली आम्ही.
आणि दुसरी भाऊसाहेब, तुम्ही जे
ग्रामसेवक फोनच उचलत नाही तुम्ही. ग्रामसेवक
ते बी दुःख.
व्यवस्थित माहिती देताय ती आता आमची तक्रार त्या भाऊसाहेबची आहे की मॅडमची, गायकवाड आहे ना ती मॅडमची,
हा. आणि
नाही, 22 कविता 22.
22 त्या मॅडमची आमची तक्रार दिलेली आहे. मी पत्र
सीओला पत्र काढलंय मी त्यांचं.
सेवाला पत्र काढ.
दिलेलं आहे मी त्या मॅडमचं.
त्या रेरावीची भाषा करता.
कोणत्या गावाच्या मॅडम?
याच ना तुमच्या किनगाव
kingaon खुर्दमधल्या आमच्या.
ग्रामसेवकामध्ये ते ग्रामसेवक.
त्या मॅडमची आम्ही तक्रार दिलेली शिवला.
हो हो हो.
हा, सेवाकडे
अरे रावीची भाषा या ताईंना मार्गदर्शन, आता तुम्ही किती चांगलं मार्गदर्शन करताय.
आणि फोनच उचलता नाही.
आता ताई जेव्हा बी आल्या ताईंना मी रिस्पॉन्स देतो.
हो हो, आता हो हो.
तर आम्ही त्यांच्याविषयी कंप्लेंट केलेली आहे शिवोंना आणि आता त्या बीडीओंकडे जायचं आम्हाला, ते कंप्लेंटचं काय झालं बा, कारण तुम्ही ज्या
हा. अच्छा.
ते पत्र पण आणलंय.
टाईम ताई पत्रसुद्धा तक्रार.